ईश्वराचं.
कोणाचं आहे? मग देवाचं आहे. तर देवाचं असताना ज्या परमेश्वराला गरज वाटती त्यास आम्ही ते दिलं पाहिजे.
आमेन.
देवाचं सूत्र असं असतं बरं का. मग त्या लोकांना मोठा प्रश्न पडला, आता आम्ही हे सगळं यांना दिलं तर आमच्याकडं काय असणार? शास्त्र सांगतं देवानं इस्रायल लोकांना एवढा आशीर्वाद दिला की त्यांच्यासारखा आशीर्वाद जगातल्या कोणत्या राष्ट्रावरती नाही. का तर परमेश्वराच्या मंदिराची भव्यता त्यांनी समजून घेतलेली आहे.
हालेलुया.
परमेश्वराचं मंदिर हे सगळ्यामध्ये भव्य असणारं मंदिर असलं पाहिजे, सगळ्यामध्ये भव्य असलं पाहिजे प्रिया. आणि तुम्ही जे परमेश्वरासाठी, मला चांगलं आठवतं ज्यावेळेस आपण पहिलं चर्च बांधायला सुरुवात केली, पहिलं चर्च नाही का, त्यावेळेस मी उगाच ही जागा बघितली, जागा बघितल्यावरती असं वाटलं की चला चर्च बांधायचं. मला वीट काय, सिमेंट किती भाव आहे, कशाचा कशाचा थांगपत्ता नव्हता, काहीच मला माहीत नव्हतं. आणि फक्त म्हटलं नाही, एक स्वप्न घेऊन चला मग चर्च बांधायचं. मग बांधणाऱ्या सगळ्या लोकांना मी बोलवलं, बरेच लोक आले, सेवक लोक आले. मग त्यानंतर बरेच लोक आले, एक सेवक आला आणि त्याने म्हटलं, तू जे प्लॅन करतो एवढं मोठं चर्च बांधायचं तुला? म्हटलं हा. आहे का कुठल्या फॉरेनरची मदत? म्हटलं नाही. मग कुठल्या बेसवरती तू बांधतोस? आणि ते बोलल्यावर मग मी जमिनीवर आलो, हे फार मोठं दिसतंय. मग त्यावेळेस महापौर त्यांना बोलवलं, तुम्ही द्या स्लॅब टाकून. हो हो म्हटले. ते आले आणि त्यांनी स्लॅब बघितलं, जे पळाले ते परत आलेच नाहीत. कारण हे एवढं सोपं नव्हतं. परंतु हे सगळं पाहताना देव माझी पूर्वतयारी करत होता. जसं मिस्रामध्ये देव पूर्वतयारी करत होता की तुम्हाला निघायचं, मी 10 पिढा पाठवणार आहे, 10 पिढा पाठवताना त्यांचं सोनं तुमच्यावरती असणार आहे, तुमच्या अंगावरती असणार आहे, आणि मग मी माझं दर्शन मंडप बांधणार आहे. तर देवानं हे पहिलं छोटं मंदिर बांधून घेतलं, ती पूर्वतयारी. मी तुला दाखवलं त्यावेळेस तुझ्याकडे काही नव्हतं, तर छत पण झालं, सगळं झालं, मग आता भव्य मंदिर होणार नाही का?
आमेन. हालेलुया.
आहात कुठं तुम्ही? त्यावेळेस जे लोक होते त्यांची आर्थिक कुवत तेवढी नव्हती, पण प्रभूनं आता सगळ्यांना मिस्रासारखं धनवान केलेलं आहे, इस्रायल लोकांसारखं धनवान केलेलं आहे.
हालेलुया.
इस्रायल लोकांच्या अंगावरचे सगळे, मिस्रीच्या अंगावरचे सगळे दागिने इस्रायल लोकांकडे आले. का? तो म्हणतो माझं मंदिर भव्य बाबा, माझं मंदिर भव्य बाबा.
आमेन.
काही लोक देवाच्या मंदिरासंबंधानं पुष्कळ आवेशी आहेत, त्यांचा संबंध आपल्या चर्चशी नाहीये, पण प्रभूनं त्यांच्यासाठी प्रार्थना करायला लावल्या आणि त्या प्रार्थनेच्या द्वारे ते शिलोशी कनेक्टेड आहे आणि लाखो रुपये त्यांनी दिलेले आहेत. इमॅजिन करणार नाही. ज्यास विचार चर्चा मांडला त्यास फक्त माझ्याकडे 2.5 लाख रुपये होते, पण आज प्रभूनं जवळजवळ 30 लाख रुपये उपलब्ध करून दिलेले आहेत.
हालेलुया.
30 लाख.
कोण देऊ शकतं? हा तुमचं योगदान, मंडळीचं योगदान भरपूर आहे त्याच्यामध्ये, पण तरी सुद्धा बाहेरच्या लोकांनी जे केलं का, कारण त्यांना कळलं हे मंदिर बांधणं हे आमचं स्वप्न आहे आणि परमेश्वराचं मंदिर भव्यच असलं पाहिजे प्रियानो, भव्य असू द्या. अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जेवढं तुम्ही परमेश्वराच्या मंदिरासाठी द्याल, नियम काय?
द्या म्हणजे दिले, दिले जाईल,
द्या म्हणजे म्हणजे देवाला काढून घ्यायचं तर कशासाठी? तुम्हाला द्यायसाठी.
हालेलुया.
येते का लक्षात तुम्हाला? द्या म्हणजे
दिले जाईल.
अजून दुसरा नियम काय? ज्या मापानं
द्याल त्याच मापाने,
हजाराच्या मापानं द्याल तर हजारामध्ये, लाखाच्या मापानं द्याल तर लाखामध्ये.
लाख.
मग तुम्हाला लखोपती व्हायचंय का हजारोपती व्हायचंय? पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही, आता मी ते पण नाही बोलत, कर्ज काढून आणून देऊ नका. मुळात तुम्ही कर्जात राहू शकत नाही. मला माहिती की माझा देव जो आहे तो सगळं काही उत्तम पुरवठा करणारा देव आहे. परमेश्वराचं मंदिर, त्याची भव्यता तुमच्या डोक्यामध्ये असली पाहिजे
हालेलुया.
की परमेश्वर का तर तुमचा देव जो आहे तो देव लोकांना त्या त्या असणाऱ्या स्वरूपावरून दिसणार. कसा आहे तुमचा देव, किती श्रीमंत तुमचा देव आहे, कशा पद्धतीचा तुमचा देव आहे. आम्ही लोकांना स्वर्गातलं चित्र दाखवतो, स्वर्गामध्ये सोन्याचे रस्ते असणार आहे. स्वर्गामध्ये काय तो?
सोन्याचे रस्ते.
आणि तुमचं चर्च जर बघितलं तर ते त्याच्यात काहीच भव्यता दिसत नाही. अरे तुमचा स्वर्गातला देव जसं स्वर्गात तसं
पृथ्वीवर.
स्वर्गामध्ये जेवढी भव्यता आहे तेवढी पृथ्वीतलावर भव्यता असली पाहिजे, कारण लोक येतील ना त्यास त्यांना कळेल अरे यांचा हा देव आहे.
आमेन.
आज जर तुम्ही बघितलं तर बरीच देवस्थानं खूप श्रीमंत झालेली आहेत, मोठ्या त्या लोकांनी जाऊन त्यांची श्रद्धा, त्यांचं अर्पण. मग आमचा देव जिवंत आहे. आमच्या देवासाठी आमच्या मनामध्ये एक स्वप्न असलं पाहिजे, मी परमेश्वराच्या मंदिराचा भाग बनेल. आता अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे पुढे पुढे गेल्यावर, हे सगळ्याला जमत नाही आणि देव सगळ्याला स्वीकारत पण नाही बरं का. दाविदाने एवढं सगळं जमा करून ठेवलं, पण दाविदाला देव म्हटलं तू नाही बांधायचं. खिळे जमा केले, लाकडं जमा केली,
लोखंड.
हा बिजागऱ्या जमा केल्या, सगळी पूर्वतयारी केली. दाविदाला वाटलं चला मी मंदिर बांधणार आहे, सगळी जमा करून ठेवलं. आणि तेवढ्या देव बोलला, दाविदा तुझ्या हातून मला मंदिर बांधायचं नाही. पुन्हा मी तुम्हाला सांगतो, ज्याच्या हातून देव मंदिर बांधून घेतो ते धन्य.
आमेन.
तुमच्याकडे पैसा आहे म्हणून तुम्ही मंदिर बांधू शकत नाही, त्यांना देवानं आज्ञा केली पाहिजे, देव म्हटला पाहिजे तुम्ही मंदिर बांधा.
परमेश्वर जोपर्यंत तुम्हाला सांगत नाही तोपर्यंत तुमच्याकडनं ते घडू शकत नाही. प्रिया, किती प्रयत्न तुम्ही करा, किती योजना तुम्ही आखा, किती मनाच्या कल्पना तुम्ही करा, परंतु आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छित आहे, ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं ती आंतरिक प्रेरणा फक्त देवाची होती. तुम्हाला स्वतःच्या मनानं तुम्ही काही करू शकत नाही, देवानं प्रेरित केल्याशिवाय तुम्ही कोणत्याच गोष्टी करू शकत नाही. देवाची प्रेरणा तुमच्या अंतःकरणामध्ये असली पाहिजे. परमेश्वराचं मंदिर नेहमी भव्य असलं पाहिजे. प्रिया, प्रत्येक गोष्टीचा पुरवठा उत्तमातला उत्तम असला पाहिजे.
Amen.
असं लिहिले, मोशेनं दर्शन मंडप बांधत असताना स्त्रियांनी एवढं सोनं आणून दिलं, एवढं सोनं आणून दिलं. आणि त्या काळामध्ये असं घडलं, पुरुष जे आणतो ते स्त्रियांना कळलं नाही, स्त्रिया जे आणतं सगळ्यांच्या डोक्यामध्ये एकदा तो त्याला वाटत होतं बायको चिडल म्हणून तो गपचूप आणून द्यायचा, आणि बायकोला वाटायचं नवरा काहीतरी बोलल त्याच्यामुळे ती बायको गपचूप आणून द्यायची. आणि एवढं जमलं, एवढं जमलं की शेवटी मोशे उभा राहिला. आता मोशे पण माझ्यासारखाच होता, तो नाही म्हटलं राहू द्या माझ्या बायकोच्या अंगावर चार दागिने राहतील. त्यानं काय केलं, बस आता आणू नका, आता बस झालं, सगळं भरपूर झालेलं आहे. आणि शास्त्र काय सांगतो माहिती का, मोशनं सांगून सुद्धा लोक आणून देतच होते. का? कारण त्यांना दिल्यावरती परमेश्वराच्या घेण्याचा पण अनुभव आला.
Hallelujah. Hallelujah.
देव कधीच कोणाकडनं काही फुकट घेत नाही, कधीच नाही.
Amen.
हे मंदिर बांधताना जो त्याग केला, मला आठवतं की ते 2 वर्ष एक ड्रेस पण मी घेतला नव्हता, 2 वर्ष बरं का, ख्रिसमसला पण नाही कशालाच नाही. एकच डोक्यामध्ये होतं, नाही मंदिर बांधायला पाहिजे. पण आज एवढे सूट आहेत की ठेवावं कुठं प्रश्न पडलेला आहे. मग देव राहिला करोनामध्ये.
Hallelujah.
त्या काळात मी बुटं सुद्धा घेणार नाही असं ठरवलं होतं. नाही म्हटलं बुटं पण नाही घ्यायची, साधं राहणं होतं. बघा ते जुने फोटो व्हिडिओ जर बघितले तर असं वाटतं की मी तोच आहे का जो संदेश देत होता, तोच व्यक्ती आहे का, चट्ट्यापट्ट्याचे पांढरे कसले तरी शर्ट, कसले तरी कपडे. परंतु आज जर बघितलं हे सगळं प्रभूनं का दिलं, जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करता त्यास देव भरभरून देत असतो प्रिया, भरभरून देत असतो. देवाच्या मंदिराची कल्पना नेहमी भव्य भव्य आणि दिव्य असली पाहिजे. शास्त्र सांगतं की त्यानं परमेश्वराच्या मंदिरात, पुन्हा वाचा 3 आणि 4 वचन. हा हा
आणि दाविदाने दाराच्या कवाडांसाठी खिळे आणि सांध्यांसाठी पुष्कळ लोखंड, अपरिमित पितळ व असंख्य गंधसरू ही जमा केली.
खिळे सांध्यांसाठी पुष्कळ लोखंड, अपरिमित पितळ, असंख्य गंध स्वरूप. प्रत्येकानं काहीतरी सहभाग, कुठला सहभाग, खिळा तरी द्यायचा हो. आता आपल्याला खिळ्याची गरज नाही, सिमेंटचं पोतं तर द्या. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कुठं तरी जाऊन कोणाला तरी सहभागी करून घ्या, कारण सिमेंटचं पोतं देणाऱ्या व्यक्तीला पण प्रभूच्या चांगुलपणाचा अनुभव येईल ना.
एक सिमेंटचं पोतं, एक खिळा, पितळ, प्रत्येकानं काही ना काहीतरी योगदान दिलं. तसं चर्च बांधत असताना आज आतापर्यंत मी कधी युट्यूबवर आव्हान केलं नाही लोकांना, पण आता मी आव्हान करेल, ऍटलिस्ट तुम्हाला वाटलं ना एक खिडकी, एक दार, एखादी चौकट, कोणाला वाटलं फरशा. परवाच एकानं मला कॉल करून सांगितलं, काय तुम्ही मला माफ करा, बाहेरून येणारे लोक, मला वाईट वाटतं की काही लोक रात्री आले, पहाटे सकाळी उठले, स्टँडवरती राहिले, स्टेशनवरती राहिले आणि आम्ही त्यांची व्यवस्था करू शकलो नाही. त्यांचा कॉल आला की आम्ही येऊ शकतो का, परंतु इथं काही व्यवस्था करता येत नाही, परंतु आता लवकर आपण बांधल्यावर त्या लोकांची राहण्याची व्यवस्था करणार आहे. आणि त्याच्या अगोदरच काल एका व्यक्तीचा मला कॉल आला, तुम्ही चर्च बांधताय असं कळालं, पण मला असं वाटतं की तुम्ही तिथं जर लोकांना राहण्याची व्यवस्था करणार आहे तर त्यांच्या गरम पाण्याच्या सोलर सिस्टमची व्यवस्था मी करणार आहे. लोक, तुमचा खिळा सुद्धा महत्वाचा आहे, प्रभू त्यातले आशीर्वाद तुम्हाला देणार आहे. हे बिब्लिकल आहे, हे बिब्लिकल आहे. कोणीतरी एका व्यक्तीने कॉल करून सांगितलं, पाळक साहेब तुमचं चर्च बांधता, मी आणि माझा विटांचा कारखाना आहे, मी डेली तुमचे संदेश ऐकणारा व्यक्ती आहे, मला असं वाटतं की तुमच्या चर्चसाठी सगळ्या विटांचा पुरवठा मी करावा, तुम्ही योगदान करत आहात. ज्यावेळेस दाविदानं खिळ्यासहित असं लिहिलंय, ज्या पवित्र शास्त्रामध्ये त्याच्या खिळ्याची नोंद आहे, मग तुमच्या देण्याची नोंद नसणार आहे का? त्यानं खिळा दिला असं लिहिलं, तुमची प्रत्येक असणारी वस्तू, तुम्ही देत असलेली वस्तू, तुम्हाला काय वाटतं की तुम्ही देत असलेल्या वस्तू आणि कोणी पाहत नाही, या खिळ्याची नोंद पवित्र शास्त्रामध्ये झाली, तुमच्या देण्याची प्रत्येक वस्तू आणि त्याची नोंद देवाकडे असणार आहे आणि त्याचं प्रतिफळ तुम्हाला मिळणार आहे. शास्त्र सांगतं दाविदानं खिळे जमा केले, तुमचा खिळा सुद्धा देवाच्या मंदिरासाठी महत्वाचा आहे.
आमेन.
कोण खिळ्याची नोंद ठेवेल का? पण देवानं त्याची नोंद ठेवली. लग्नाला जाताना आम्ही फार स्टाईलमध्ये जातो ना, सगळ्यात मोठं बक्षीस कशासाठी हो? आमची लायकी कळली पाहिजे ना, आहे की नाही? त्यांच्या लग्नाला जातो ज्यांच्या जेवणाची पण नीट गॅरंटी नाही, ते तुम्हाला मिळेल का आणि ते कसं असणार आहे, आणि त्याचं पाकिट सगळ्यात भारी तुम्ही देता, पण ज्याला तुम्ही भेटायला जाणार आहे त्याची 100% गॅरंटी आहे. ते तुमची नोंद ठेवतील का नाही, पण दाविदाच्या खिळ्याची देवानं नोंद ठेवली.
हालेलुया.
त्यानं दिलेला खिळा काय लिहिले वाचा, फार मला मजा वाटली. प्रभू किती काळजी घेतो एक एक गोष्ट वस्तूची.
आणि दाविदाने दाराच्या कवाडांसाठी खिळे खिळे.
हा, कवाडांसाठी खिळे काय हो, ते बाकीचं कवाड नंतर, पण खिळ्याची नोंद घेतली हो.
हालेलुया.
शास्त्रामध्ये लिहिलं त्यानं खिळा दिला, तुमचं सिमेंटचं पोत सुद्धा नोंद होणार आहे,
आमेन.
तुमच्या खडीची नोंद होणार आहे, तुमच्या वाळूची नोंद होणार आहे, तुमच्या चौकटीची, तुमच्या दारांची, तुम्ही देत असलेल्या प्रत्येक वस्तूची जे जे तुम्ही देणार आहे. कोणी म्हटलं मी एसी देणार आहे, नोंद होणार आहे.
जे काही तुम्ही ठरवता त्याची नोंद होणार आहे. आणि लक्षात ठेवा, ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणामध्ये नवीन लोक येतील, आज हे मंदिर बांधताना तुम्ही जे श्रम केले याच्यामध्ये किती लोक येऊन गेले, किती बाप्तिस्मे झाले. अहो ध्यानात घ्या किती बाप्तिस्मे आम्ही केले. आतापर्यंत मला वाटतंय 1,500-2 हजारापेक्षा जास्त बाप्तिस्मे इथून झाले. एवढ्या लोकांचं तारण झालं. या मंदिरामध्ये आतापर्यंत 1000पेक्षा जास्त ठिकाणामध्ये सभा झाल्या, हजारो ठिकाणापर्यंत आपण गेलो, लाखो लोकांचं परिवर्तन होत आहे. आज पुष्कळ लोक बाप्तिस्मे घेत आहे, अनेक लोकांना आरोग्य मिळत आहे. मग तुमच्या प्रत्येक गोष्टीची नोंद झाली नाही का?
हालेलुया.
हे नसतं तर आपण कसं काय या लोकांना इथं आणलं असतं? हे सगळं आहे म्हणून हे लोक येतात का नाही? मग तुम्ही करत असलेल्या श्रमाची नोंद होत नाही का? मला माहितीये पुष्कळ लोकांच्या डोक्यामध्ये कल्पना आहे. लोक येऊन सांगतात आम्ही जमा करत आहोत. योगेशने परवा सांगितलं, पास्टर बांधकाम कधी आहे? म्हटलं आहे. म्हटलं अरे का तो एवढं सिरियसली विचारायला लागला? नाही हो, माझ्या बहिणींकडनं मी पैसे उसने घेतले, ते मला भांडायला लागलेले आहेत. चर्चचं बांधकाम चालू आहे, त्याच्या आत ते पैसे जमा करून त्या दोघी बिचाऱ्या पापड लाटून लाटून ते पैसे त्यांनी जमा केले. लक्षात ठेवा, तुमची नोंद प्रभूने ठेवलेली आहे.
हालेलुया.
ही नोंद आहे तुमची, ही नोंद आहे. हे लोकांच्या लक्षामध्ये जरी नाही आलं ना तरी प्रभू बारकाईनं पाहत आहे. अरे हे किती कष्टात माझं मंदिर भव्य करण्यासाठी प्रयत्न करत आहे. शास्त्र सांगतं दाविदाच्या खिळ्याची सुद्धा नोंद आहे.
हालेलुया.
आत कुठं तुम्ही, तुम्हाला काय वाटतं कोणी तुम्ही देत असलेल्या गोष्टींचं त्याच्याकडे कोणी लक्ष लावत नाही. म्हणून हे चर्च आपल्याकडे ते येत नाहीत. यांनी 5,000 एक, यांनी 51,000, इथं नोंद होती ती तिथं होत नाही. तो म्हणतो या हाताचं, पण आता उत्तेजन देण्यासाठी मी सांगायला लागलो, बाकी नाही. कारण मला माहिती मी ज्या माणसाकडनं तुम्हाला प्रतिफळ मिळेल तर माझ्याकडनं मिळणार नाही. तुम्ही जे करता त्याचं प्रतिफळ देव तुम्हाला देतो.
आमेन.
नोंद झालेली, खिळ्याची नोंद झालेली हो. दाविदाचे खिळे, त्याच्या चौकटीसाठी लागणारे खिळे सुद्धा नोंदून झालेले आहेत. म्हणून परमेश्वराचं मंदिर बांधत असताना तुमचं योगदान तितकंच महत्वाचं आहे. मी काय देऊ शकतो, काय माझ्याकडे देण्याची कुवत आहे? आहे तुमच्याकडे कुवत. एक शेवटची भाकरी ही तुमची कुवत आहे.
Hallelujah.
ही शेवटची भाकरी ना, ही तुमची कुवत आहे. काय तुमची कुवत आहे? मी खाणार, माझा मुलगा खाणार, खाऊन मरणारच आहे ना. त्यापेक्षा मंदिर, देवाचं मंदिर बांधून जगूया.
Hallelujah.
हे देवाचं मंदिर, देवाचं निवासस्थान आहे. इथं परमेश्वर राहतो आणि परमेश्वराची उपस्थिती त्या ठिकाणामध्ये, त्याचं मंदिर भव्य झालं पाहिजे. भव्य असू द्या मंदिर.
Amen.
ज्यावेळेस लोक आतमध्ये येतील ना, त्यांना देवाचं गौरव दिसलं पाहिजे, महिमा दिसली पाहिजे त्या ठिकाणामध्ये.
Amen.
कशा स्वरूपाचं मंदिर आहे, किती तुमचा देव भारी आहे. मी म्हणतो परमेश्वरा, पुष्कळ लोक मला ज्यासीकडून चर्चमध्ये जातात ते सांगतात, तुमच्या चर्चमध्ये पाऊल टाकल्या टाकल्या जी उपासना होती ना, त्यावेळेस असं वाटतं की स्वर्ग चर्चमध्ये उतरून आलेला आहे.
Hallelujah.
परमेश्वराची उपस्थिती आम्ही विसरून गेलो स्वतःला. बाकीच्या गोष्टी ते पुष्कळ बोलतात, पण माझा विश्वास तो आहे, गाणारे वाजवणारे त्याचं काही महत्व नसतं. पुष्कळ तुम्ही खूप सुंदर गाता, त्याचे हे बंद करा, तुम्ही छान गाता तुम्ही छान नाही, गौरव फक्त देवाला.
Amen.
तो कृपा पुरवतो, तो शक्ती पुरवतो. विचार करा, एवढं सगळं ओरडून प्रिचिंग करतो, मीटिंग करतो, सगळं करतो, एवढ्या ओरडणाऱ्या माणसाचा घसा कसा राहू शकतो? आज 3-3 दिवस 4-4 दिवस आपण तिथं गेल्यावर कळतं की ती मीटिंग काही साधी नसती. राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, सगळ्या व्यवस्थेमध्ये पाणी, सगळ्यामध्ये फरक पडतो. मग हे सगळं चालू असताना हे सगळी वर्शिप, हे सगळं गाणं, हे सगळं वाजवणं, ही प्रॅक्टिस, हे सगळ्याला एकत्र करणं आणि मनाचं संतुलन राखणं, या सगळ्या गोष्टी कशा होतात याचं कारण ही फक्त देवाची कृपा आहे. गौरव देवालाच हो.
Hallelujah. Amen.
तो ठेवतो ताजं तवानं,
Hallelujah.
तो माझा जीव ताजा तवाना करतो, तो करतो.
Amen.
प्रियानो, तुम्ही पाहता किती धावपळ असते, किती पळापळ करावी लागते, किती सगळ्या गोष्टीचं मॅनेज करावं लागतं, कसं ऍडजस्ट व्हावं लागतं, कसं सगळ्यातनं बाहेर पडावं लागतं. पण हे करतं कोण हो? हे मानवी शक्ती, मानवी बुद्धी, मानवी शरीरयष्टी कधी या गोष्टी करू शकत नाही, पण देव करतो.
Amen.
आणि कशासाठी करतो माहिती का? त्याला काळजी असती, माझी प्रेझेन्स, माझी समक्षता, माझं सानिध्य या मंदिरात असावं. लोक मोठ्या आशेनं मंदिरामध्ये येतात, त्यांना माझ्या सानिध्याचा अनुभव यावा याच्यासाठी प्रभू करतो ते.
Hallelujah.
कोणा माणसाचं गौरव होण्यासाठी नाही करत प्रिया, त्या देवाचं गौरव त्याला मिळालं पाहिजे. म्हणून परमेश्वराचं मंदिर बांधत असताना ते इतकं भव्य असलं पाहिजे ना, त्याची भव्यता ज्या लोकांना समजेल ना, त्या देवावरचा त्यांचा विश्वास मजबूत होणार आहे.
Amen.
त्यांना आशा दिसली पाहिजे, आमचा देव एवढा श्रीमंत आहे, आमचा देव एवढा भारी आहे. मंदिरात त्यांनी पाऊल टाकल्याबरोबर त्यांच्या डोळ्यामध्ये आशा निर्माण झाली पाहिजे. जाताना त्यांनी म्हटलं पाहिजे, अरे माझ्याबरोबर कोण नाही, माझ्याबरोबर देव आहे. ही देवाची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. पुढे वाचा,
आणि दाविदाने दाराच्या कवाडांसाठी दावीद म्हणाला, माझा पुत्र शलमोन तरुण व सुकुमार आहे आणि जे मंदिर परमेश्वराप्रित्यर्थ बांधावयाचे आहे ते अत्यंत भव्य, सर्व देशात विख्यात, सर्व देशात विख्यात, सर्व देशात विख्यात.
5 वचन. हा हा सुकुमार आहे, जे मंदिर हा बांधावायचे आहे, अत्यंत भव्य. कसं मंदिर असलं पाहिजे? काय असलं पाहिजे? सोलापुरात नको,
हालेलुया.
काय स्वप्न असलं पाहिजे शिलोच्या लोकांनो?
सर्व देशात विख्यात.
परदेशात पण लोकांनी, आता आहे 7 तारखेला बाप्तिस्मा आहे, फॉरेनवरून येणार आहेत. 7 तारखेच्या 7 तारीख त्यांनी सांगितलं की ते 7 तारखेला येऊन समर्पण करणार आहेत ज्या बाळाचं आपल्या चर्चमध्ये. ते परदेशात येणार आहे खास चर्च अटेंड करायला.
Hallelujah.
त्यांना असं वाटतं की इथं काहीतरी आहे आणि इथं जे आहे ना ते दिसण्यासाठी तुम्हाला परमेश्वराच्या मंदिराला सगळ्या जगभर विख्यात करायचं, विश्वामध्ये.
Hallelujah.
आजपर्यंत सोलापुरातल्या लोकांना कळलं, महाराष्ट्रातल्या लोकांना कळलं, परंतु आता प्रभूची इच्छा काय की तुम्ही असं मंदिर बांधा की ते मंदिर ज्या फॉरेनर सुद्धा या चर्चमध्ये येतील ना, तर त्यांना वाटलं पाहिजे अरे ये इंडिया सबसे अलग है.
Hallelujah.
त्यांनी आल्यावर म्हटलं पाहिजे यांचं आपल्या अमेरिकेत पण यांना जमलं नाही, इंडियातल्या लोकांना जमलं, त्यास त्यांना कळेल हा देव फक्त अमेरिकेचा नाही, हा देव सोलापुरातल्या शिलोचा पण देव आहे आणि हा देव भारताचा आहे, हा देव महाराष्ट्राचा देव आहे, हा देव सोलापूर शहराचा देव आहे, हा तुमचा आणि माझा देव आहे.
Hallelujah. Amen.
हे मी बोलत नाही, देवाचं वचन बोलतंय.
Amen.
मी बोललो तर दुर्लक्ष करा. काय म्हणतो दावीद, हे मंदिर कसं असलं पाहिजे?
सर्व देशात विख्यात.
सर्व देशामध्ये, भारत देशात का?
विख्यात नाही, सर्व देश.
जेवढे जगात देश आहेत ना, अजून एक गोष्ट आता तुम्हाला सांगतो, या चर्चला जगातला प्रत्येक देशातला व्यक्ती येऊन व्हिजिट करणार.
Hallelujah. Amen.
आज भविष्यवाणी समजा, जगातला प्रत्येक व्यक्ती या चर्चला भेट देणार आहे. तुम्ही येणार आहे, तुम्ही पाहणार आहात.
Hallelujah.
येणाऱ्या काही दिवसामध्ये अनेक देशांचे ऍटलिस्ट कमीत कमी 20 देशातले लोक इथं चर्चला येणार आहेत. त्यांचं Promise आहे आणि ते येणार आहेत.
Hallelujah.
त्यांच्याकडनं आम्हाला काही अपेक्षा नाही, परंतु ते इथे येतील मोठ्या अपेक्षेनं काय की हे परमेश्वराचं मंदिर आहे,
Amen.
भव्यता असणार आहे.
Hallelujah.
विख्यात करा चर्चला. चर्चला म्हणण्यापेक्षा चर्चमध्ये असणाऱ्या प्रभूला जगातल्या लोकांना दिसू द्या. विश्वभर जगातला प्रत्येक देश या चर्च विषयी त्याची ओळख असली पाहिजे. परत तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांची ओळख लपली जाऊ द्या,
Hallelujah.
पण या चर्चमध्ये असणाऱ्या देवाची ओळख राष्ट्रांमध्ये जाऊ द्या, राष्ट्रांमध्ये जाऊ द्या.
Amen. Hallelujah.
प्रियांनो, तुम्हाला सांगू का, या दिवसामध्ये सगळ्यात जास्त जास्त कॉल आता मला विदेशातनं यायला लागले. आणि विदेशातनं कॉल येणाऱ्या लोकांचं मत काय तुम्हाला माहिती का? इंडियामध्ये माझी मावशी, इंडियामध्ये माझी आजी आहे, इंडियामध्ये माझे भाऊ आहेत, आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणच्या प्रार्थना खूप प्रभावी प्रार्थना आहेत, तर तुमच्या प्रार्थनेनं आमच्या जीवनामध्ये फार काही घडणार आहे, एकदा आमच्यासाठी प्रार्थना करा. देवानं विख्यात केलं नाही तुम्हाला?
देवानं तुम्हाला नेलं नाही एवढ्या लांबपर्यंत? आणि प्रभूची अपेक्षा नाही का या चर्चला, या मंडळीला जगातल्या प्रत्येक देशानं ओळखावं? म्हणून तुमचं स्वप्न काय असलं पाहिजे? तुमचं चर्च, मी माझं म्हणत नाही, तुमचं चर्च, पाळक बदलेल, बिल्डिंग तीच राहणार आहे, हे तुमचंच राहणार आहे. मी एक फक्त विश्वस्त या नात्यानं मी तुमच्या समोर आहे, हे तुमचंच असणार आहे, तुमच्या पिढ्या, तुमची लेकरं. आणि माझी देवाकडे ही प्रार्थना असणार आहे, व्यक्ती बदलली तरी अभिषेक कधी बदलू देऊ नकोस. तोच अभिषेक, तेच सामर्थ्य या मंडळीमधनं अनेक लोकांना जाणवावं, अनेक लोकांना जाणवावं. शारूनशी चर्चा करता शारून म्हटलं, मी त्याला म्हटलं, अरे हे किती पण आपण भारी बांधलं ना तर पिढ्यान पिढ्या ते चालतं, मी गेल्यावर दुसरं, मग तो त्या कल्पनेत तो असं कसं होऊ शकतं, ही कल्पना सुद्धा सहन होत नाही की तुम्ही गेल्यावर कसं काय होणार. अरे म्हटलं हे चक्र असंच चालत राहतं, एकाला जावं लागतं, दुसरा येतो, दुसरा गेला, तिसरा येतो. एलिया गेला म्हणून काम थांबलं नाही, अलिशा आला, त्याच अभिषेकानं चालला. मोशे गेला म्हणून सगळं संपलं नाही, यहोशवा पुढं आला, यहोशवानं पुढं नेलं. अरे देव माणसांना वापरतो, माणूस देवाला वापरू शकत नाही, पण ज्या देव वापरतो त्याचा अभिषेक वाढतो, तो कमी होत नाही. हे भव्य असू द्या मंदिर, असं बनवा, असं योगदान द्या, अशा पद्धतीनं तुमचं स्वप्न असू द्या की जगातल्या प्रत्येक देशानं या चर्चकडे पाहिलं पाहिजे. तुम्ही भारतामध्ये राहणारे कुठल्या का ठिकाणात असणार, परंतु तुमचं स्वप्न असलं पाहिजे. मला तुम्हाला सांगू द्या, आम्ही या शिलोचे आणि घटक, तुम्ही पण, आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे, तुम्ही आम्हाला आमच्याशी जोडले गेलेले आहात. तुमचा एक खिळा हे परमेश्वर नोंद करून ठेवेल. आणि म्हणून हे मंदिर बांधत असताना तुमचं योगदान पण तेवढं महत्वाचं आहे. जे तुम्ही द्याल, जे पेरणी कराल, यातनं प्रभू नक्कीच तुम्हाला उंच करणार आहे, त्याचं गौरव तुम्हाला देणार आहे. आणि म्हणून म्हटलं हे भव्य मंदिर असावं असं त्या ठिकाणामध्ये देवाची योजना आहे. 6 ते 8 वचन वाचा. हा,
आणि मग त्याने आपला पुत्र शलमोन यास बोलावून इस्राएलाचा देव परमेश्वर याच्या प्रीत्यर्थ मंदिर बांधण्याची आज्ञा केली.
हा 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 याच्या प्रित्यर्थ मंदिर बांधण्याची आज्ञा केली.
दावीद आपला पुत्र शलमोन यास म्हणाला,
दावीद आपला पुत्र शलमोन यास, पहा बरं का, फार महत्वाचं विधान त्यानं केलं. यास म्हणाला,
माझा देव परमेश्वर याच्या नामाप्रीत्यर्थ मंदिर बांधावे असा माझा मानस होता खरा,
माझा देव परमेश्वर याच्या नामाप्रित्यर्थ मंदिर बांधावं असा माझा मानस होता खरा,
पण परमेश्वराचा आदेश मला प्राप्त झाला की तू
परमेश्वराचा आदेश प्राप्त झाला. तू
बहुत रक्तपात केला आहे
बहुत रक्तपात केला आहे,
आणि पुष्कळ युद्धे केली आहेत, तुला माझ्या नामाने मंदिर बांधवायचे नाही.
पुष्कळ युद्ध केली आहेत, तुला माझ्या नावानं परमेश्वरानं आदेश दिला तू मंदिर बांधायचं नाही. तुमच्या लक्षात येतंय का? मग आम्हाला मंदिर बांधण्याचा आदेश कुणी दिला?
म्हणजे देवाने ही ऑर्डर काढली.
Hallelujah.
येते का लक्षात? दाविदाकडं पैसा होता, दाविदाकडं सगळं होतं, दाविदानं सगळी प्रोव्हिजन केली. देव म्हटलं तू मंदिर बांधायचं नाही. पैशानं मंदिर बांधता येत नाही, पैशानं घर बांधता येतं. मंदिर बांधण्यासाठी देवाचा आदेश लागतो प्रियानो.
Hallelujah.
पैशानं नाही मंदिर बांधता येत. तुम्ही पैसा आहे म्हणून नाही मंदिर बांधू शकणार. ज्यावेळेस देवाचा आदेश तुम्हाला येतो, पुन्हा मी तुम्हाला सांगतो, हा परमेश्वराचा आदेश कळतं का तुम्हाला? देवानं आपली अपेक्षा व्यक्त केली. जशी दाविदाकडे देवानं अपेक्षा व्यक्त केली, तू नाही मंदिर बांधायचं, तू फार रक्तपात केलेले. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मंदिरामध्ये त्या गौरवामध्ये कोण सहभागी होऊ शकतं, कोणाला देव ऑर्डर करतो? जे लोक कधी रक्तपात करत नाही. आता रक्तपात व्यक्तिशः पाहू नका तुम्ही. परमेश्वराच्या मंदिराचा घटक कोण बनू शकतं? जे कधीच कोणाचं मन दुखवत नाहीत, तो रक्तपात आहे असं लिहिलंय शास्त्रामध्ये. कोणी आपल्या भावास अरे मूर्खा, अरे वेडगळा म्हणशील तर तो वरिष्ठ सभेच्या शिक्षेस पात्र राहील. हा रक्तपात आहे. कोणाविषयीची द्वेष भावना, हिंसा, कोणाला नाकारणं, कोणाविषयी मनामध्ये असणारं सर्व प्रकारची कटुता, हे कधीच मंदिर बांधू शकत नाही. दावीद माझ्या हृदयासारखा, प्रभू सांगतो तू माझ्या हृदयासारखा आहे. अजूनपर्यंत देवानं कुणाला हृदयात जागा दिली नाही. ऐका, वर्शिप, आराधना तुम्हाला हृदयाच्या, देवाच्या हृदयात जागा निर्माण करते. मी जर वर्शिप करतो, मी जर आराधना करतो, तर मी आराधनेमुळं देवाच्या हृदयात जागा निर्माण करतो. ऐका बरं का, हे सिक्रेट आहे, रहस्य आहे. मंदिर कोण बांधू शकतं? तुम्ही उत्तम उपासक आहात, चांगले आराधक आहात, चांगले वाजवणारे, चांगले गाणारे आहात, चांगले प्रिचर आहात, पण तुम्ही या प्रिचिंगच्या द्वारे, या उपासनेच्या द्वारे परमेश्वराच्या मंदिरात, सॉरी, परमेश्वराच्या हृदयात जागा निर्माण कराल. पण जेव्हा मंदिर बांधण्याचा प्रश्न येतो त्यास देव या गोष्टी बघत नाही. मग काय बघतो? रक्तपात. रक्तपात. तू कोणाचा रक्तपात केला का? दुसऱ्या भाषेत तू कोणाचा द्वेष करत आहे का? सो व्यक्ती कोणा व्यक्तीचा द्वेष करत असेल, ऐका, एखाद्या व्यक्तीविषयी माझ्या मनामध्ये द्वेष भावना असेल तर तुम्ही परमेश्वराच्या मंदिराचा भाग कधीच बनू शकत नाही. परमेश्वराचं मंदिर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सामावून घेणारं मंदिर असलं पाहिजे.
Amen.
आठवतं का, येशू ख्रिस्ताने यरुशलेमेत प्रवेश केला. यरुशलेमेत प्रवेश केल्यावर तो काय म्हणतो? माझ्या पित्याच्या गृहाला प्रार्थनागृह म्हणतील, आणि तुम्ही काय केलं?
मग लुटारूची गुहा, अहो तिथं शास्त्री परुषी होते, शिक्षण चालू होतं, सगळं काही तसंच होतं. पण नेमकं येशू आल्यावर त्यांना दाखवलं हे होता कामा नये. काय होता कामा नये? आतमध्ये बाजार बसलेला आहे, सराफाचे चौरंग आहे आणि तिथं रुपयांची देवाणघेवाण आहे. रुपयांची देवाणघेवाण, चलनी नाण्याचा तिथं देवाणघेवाण चाललेली आहे. 10%, 90%, 90% देऊन 100%, म्हणजे जर मंदिरातले 90 रुपये घेतले तर बाहेरचे 100 रुपये घ्यायचे. मंदिरातल्या रुपयाला किती किंमत, तर मंदिरातले 90 रुपये म्हणजे बाहेरचे 100 रुपये. म्हणजे मला मंदिरातला पैसा घ्यायचा, कैसराचं कैसराला, मंदिराचं मंदिराला, मग मंदिराचं मंदिराला द्यायचं तर मंदिरातलाच पैसा तिथं द्यायचा. मग काय करायचं माहिती का, मंदिराचे 90 रुपये घेतले तर बाहेरच्या व्यक्तीने त्याला 100 रुपये द्यायचे. हा मंदिरामध्ये चाललेला घोळ येशूनं पाहिला आणि तो म्हटला, माझ्या पित्याच्या घराला प्रार्थनागृह म्हणतील, तुम्ही त्याला चोर आणि लुटारूंची गुहा केली. कान देऊ नये का? मंदिरामध्ये फक्त प्रार्थनाच व्हायला पाहिजे, नो अदर डिस्कशन. कोणा व्यक्तीविषयी चर्चा नाही, कोणाची कतल नाही. हे कंपाऊंड, हे चर्चचा परिसर जो आहे ना, हा परिसर फक्त देवाला गौरव देणारा परिसर असतो. आतमध्ये पाऊल टाकल्याबरोबर तिथं तुमच्यामध्ये भावना काय, तो म्हटला तू नाही मंदिर बांधायचं. का नाही मंदिर बांधायचं? कारण तू रक्तपात केलेला आहे. ऐका, बारकाई नाही का बरं का, आज खूप लोक ऐकत आहेत, त्यांना मंदिर म्हणजे काय ते समजेल. तुमच्यामुळं एखादी व्यक्ती दुखावणं आणि आत्मिक जीवनामध्ये मरणं, कधी कधी आमच्यामुळं एखादी व्यक्ती